आरग-बेडग व बोरगाव उपसा सिंचन योजनेतील वंचित क्षेत्राच्या कामासाठी पंचेचाळीस कोटी तसेच भोसे ल पा तलावात बणेवाडी उपसा सिंचन योजनेच्या वितरण हौदातून पाणी सोडण्यासाठी बंदिस्त नलिका करण्याच्या कामांसाठी दहा कोटी रुपयांच्या कामांना राज्याचे जलसंपदा मंत्री गोदावरी व कृष्णा खोरे नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी मंजुरी दिली आहे. याबाबत सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना प्रत्यक्ष भेटून तसेच पत्रव्यवहाराद्वारे सातत्यानं पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला यश आलं आहे. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेतील मिरज व कवठेमहांकाळ या तालुक्यामधील मौजे कुकटोळी, डोंगरवाडी, खंडेराजुरी, गवळेवाडी, गुंडेवाडी, भोसे, शिंदेवाडी, खरशिंग, अलकुड, यम, बानेवाडी, योगेवाडी व हरोली या गावातील नऊ हजार चारशे शहात्तर हेक्टर क्षेत्र वंचित आहे. येथील काम पूर्ण झाल्यास त्याचा लाभ या गावातील शेतकरी व नागरिकांना पिण्याकरता व सिंचनाकरता होणार आहे. याबाबत आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस व जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे पाठपुरावा सुरू ठेवला होता. या पाठपुराव्यास यश आलं आहे. तसेच मिरज तालुक्यातील भोसे सोनी पाटगाव येथील पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी भोसे लघु पाटबंधारे तलावात बनेवाडी उपसा सिंचन योजनेच्या वितरण हौदातून पाणी सोडण्याकरता बंदिस्त नलिका करण्याच्या कामासाठी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे पाठपुरावा सुरू ठेवला होता. या कामास देखील यश आलं आहे. ग्रामस्थ व शेतकरी यांच्या पाण्याच्या प्रश्नांची दखल घेऊन वरील कामांच्या निधीला तातडीनं मंजुरी दिल्याबद्दल आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानलेत व अभिनंदन केलेत. ही कामं मंजूर झाल्यानं मतदारसंघातील जनता व शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.